यायचंय. आता आपल्या समोर बहिणाई ग्रुप शहरी.
Hello, 1 2 3 start. Bahinabai ओवी कादंबरी, जात्यावर नव्हतं दुसरं कुणी. बहिणाबाई ओवी कादंबरी, जात्यावर नव्हतं दुसरं कुणी. बहिणाबाई बहिणाबाई मराठी माऊली, जीवन मरमरतीनं काव्यात पेरली. बहिणाबाई ओवी कादंबरी, जात्यावर नव्हतं दुसरं कुणी. बहिणाबाई ओवी कादंबरी, जात्यावर नव्हतं दुसरं कुणी. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंबू झेलू, दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंबू झेलू. बहिणाबाईंच्या ओव्या जात्यावर बोलू, बहिणाबाईंच्या ओव्या जात्यावर बोलू, बहिणाबाईंच्या ओव्या जात्यावर बोलू. अग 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 अग, आज काय म्हणते आहेस तुये? कोण आहे या बहिणाबाई? अग या खानदेशच्या कन्या मानवी जीवनाचे सार आपल्या साध्या सोप्या भाषेत सांगून गेल्या. निसर्गाची जाण असलेल्या या असाधारण स्त्रीने मौलिक आणि आशयघन असा काव्यरूपाचा खजिना महाराष्ट्र खानदेशाचा महिमा आला, आम्हा स्त्रियांना आनंद झाला. बहिणा म्हणे श्रोत्यांना श्रोत्यांना, चला हो माझ्या खानदेशाला खानदेशाला, चला हो माझ्या खानदेशाला खानदेशाला, चला हो माझ्या खानदेशाला खानदेशाला. एक एक दाणा पेरत जाऊ खानदेशाच्या दारी, हळूच बहिणाबाई पाय टाका तुमचा खानदेश भारी. नत्तूजींच्या संसारी चढू आंब्यांची सावली, बहिणाबाईंच्या संसारी तीन पत्य झाली, बहिणाबाईंच्या संसारी तीन पत्य झाली, बहिणाबाईंच्या संसारी तीन पत्य झाली. ती कोण गाई? ओंकार, सोपान आणि काशी.
एक एक दाणा पेरत जाऊ खानदेशाच्या दारी, बहिणाईंच्या कविता खानदेशाच्या खाणी, बहिणाईंच्या कविता खानदेशाच्या खाणी, बहिणाईंच्या कविता खानदेशाच्या खाणी. त्या म्हणतात, नको नको रे ज्योतिषा नको हात पाहू, माझा दैव मल्ले कळे दारी नको येऊ, दारी नको येऊ, दारी नको येऊ. एक एक दाणा पेरत जाऊ खानदेशाच्या दारी, बहिणाबाईंची परिस्थिती प्रतिकूल न्यारी. देखा देखा संसार शेंग वरतून काटे, अरे वरतून काटे मधी चिकणे साखर गोटे. उठा उठा भुलाबाई काय घरात बसली, करगुर रोट्या लेक बहिणा आली. उठा उठा भुलाबाई काय घरात बसली, कळू दे मराठी जनतेला आपुली, कळू दे मराठी जनतेला आपुली, कळू दे बहिणाबाई जनतेला आपुली. अशी आमची बहिणाबाई कवयित्री गुणी, विद्यापीठे नाम तिचा हर्ष झाला मनी, विद्यापीठे नाम तिचा हर्ष झाला मनी, विद्यापीठे नाम तिचे हर्ष झाला मनी, हर्ष झाला मनी, हर्ष झाला मनी. जसे लुप्त होत चाललेल्या भुलाबाईंच्या आठवणींना आपण आज उजाळा दिला, त्याचप्रमाणे अभिजात दर्जा प्राप्त मराठी भाषेला जागृत ठेवूया, समृद्ध करूया. जय मराठी, जय खानदेश.
खूप खूप छान. आणि खरोखर खरोखर बहिणाबाई ह्या आपल्या खानदेशचा अभिमान आहे आणि त्यांच्या कविता या देखील आपल्या खानदेशचा अभिमान आहे. आता सादरीकरणासाठी येत आहे ग्रामरत्न संघ नेरी ग्रामीण. आपल्यासमोर सादरीकरणासाठी येत आहे ग्रामरत्न संघ नेरी. यानंतर सुरेल सखी ग्रुपने तयार राहायचंय.